नमस्कार, न्यूज सिक्सर उपसंपादक मी राहुल कांबळे. आपण आलो आहे फुलवडी टोल नाक्यावरती. या टोल नाक्यावरती कसल्याही प्रकारची सोयी सुविधा उपलब्ध नसताना देखील टोल सुरूच आहे. या टोल नाक्यावरती कसल्याही प्रकारचं महिलांना, पुरुषांना शौचालय देखील या ठिकाणी नाही. जर एखादा प्रवासीला काही दुखापत झाली तर या ठिकाणी या टोल नाक्यावरती डॉक्टर अवेलेबल असतात, या ठिकाणी डॉक्टर देखील अवेलेबल नाहीत. या ठिकाणी एखादी गाडी जरी बंद पडली तर ती गाडी साईडला लावण्यासाठी किंवा पार्किंगची देखील या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी कसल्याही प्रकारची सोय नाही. तरी पण या टोल नाकेदाराची मजुरी वाढलीच आहे. अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की तुम आमच्याकडे जी आर आहे आणि तुम्ही आम्हाला टोल घेण्यासाठी रोखू शकत नाही. आणि पाहू शकता, एखाद्या गाडीला जर आग लागली किंवा या आग बुजवण्यासाठी देखील अग्निशमनाची या ठिकाणी गाडी देखील उपलब्ध नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही अगोदर रस्त्याचे काम व्यवस्थित पद्धतीने, चांगल्या पद्धतीने करा, सोय सुविधा उपलब्ध करा, मग टोल वसूल करा. अन्यथा अंदूर येथील ग्रामस्थ या दोन ते तीन दिवसामध्ये रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाहीत.
पूर्ण का नाही महाराष्ट्र बॉर्डरपर्यंत येऊ कसलाही त्रास नाही. कुठल्याही बाबतीत का नाही तिकडलं रस्ते एकदम व्यवस्थित आहेत. पोटातलं पाणी आलं नाही तिकडून येताना रस्त्यानं. महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस केली, सोलापूरला जाजूपर्यंत चार तास लागते. तर दीडशे किलोमीटर अंतरला चार तास लागतात. रस्ता एकदम अं, खराब आहे. रस्त्याचं काम व्यवस्थित नाही. गुडघ्याएवढे खड्डे आहेत आता रस्त्याला. ड्रायव्हर रात्री बेरात्री ड्रायव्हर जीव हातात घेऊन चालतोय रस्त्याला. हे अंदूरच्या पुलाखाली गुडघ्याएवढे खड्डे आहेत. ते प्रशासनानं तिथे दखल घेतली पाहिजे ना.
तुम्हाला काय वाटतंय, टोल सुरू झाले पाहिजे का रस्ते झाल्यानंतर टोल वसूल केलं पाहिजे?
जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत टोल बंद करावा, हीच मागणी आमची, पण दुसरं काय नाही. ड्रायव्हरला ड्रायव्हरला काय सुविधा आहे इथं? इथं तुम्ही पलीकडे पण कॅमेरा करून दाखवा, कुठं आहे का काय? ड्रायव्हरला कशाची सुविधा आहे का? टॉयलेटची सोय सुद्धा नाही इथं ह्या टोल नाक्यावरती.
जर समजा एखादा पेशंट या ठिकाणी आजारी असला तर या ठिकाणी डॉक्टर देखील
फुलवाडी टोलनाक्यावर सुविधांचा अभाव, तरीही टोल वसुली सुरूच, नागरिकांचा संताप. तुळजापूर तालुक्यातील फुलवाडी टोलनाक्यावर नागरिक आणि वाहनचालकांना कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध नसतानाही टोल वसुली अविरतपणे सुरू आहे. या प्रकारामुळे चालक वाहक त्रस्त झाले असून टोल वसूल करणारे कर्मचारी मात्र निर्धास्तपणे आपले काम करत आहेत, ज्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फुलवाडी टोलनाक्यावर अनेक मूलभूत सुविधांचा अभाव आहे. येथे आपत्कालीन परिस्थितीसाठी आवश्यक असलेली अग्निशामक यंत्रणा नाही, प्रवाशांच्या आरोग्यासाठी डॉक्टरांची सुविधा उपलब्ध नाही, वाहने उभी करण्यासाठी पार्किंगची पुरेशी व्यवस्था नाही आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शौचालयांची सोय नाही. याशिवाय टोलनाका परिसरात मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता पसरलेली दिसून येते. या सर्व बाबींवरून टोल व्यवस्थापनाचे नागरिकांच्या सुरक्षेप्रती आणि सोयी सुविधांप्रती असलेले दुर्लक्ष स्पष्टपणे दिसून येते.
या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी पत्रकारांनी व्यवस्थापक बिराजदार यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधणे टाळले आणि घटनास्थळावरून निघून जाणे पसंत केले. या प्रकारामुळे टोल प्रशासनाच्या कारभारावर अधिकच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जोपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण होत नाही आणि टोलनाक्यावर सर्व आवश्यक सुविधा पुरवल्या जात नाहीत, तोपर्यंत टोल वसुली पूर्णपणे थांबवण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. अन्यथा संबंधित टोल अधिकारी आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्यात यावा असेही त्यांनी म्हटले आहे. अणदूर परिसरातील ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर या समस्येची तात्काळ दखल घेतली नाही तर लवकरच मोठ्या प्रमाणावर रस्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल. प्रशासनाने या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप करून नागरिकांचा होणारा त्रास थांबवावा अशी मागणी जोर धरत आहे.